नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्या चांदीचे ताजे भाव पाहत असतो आणि सोन्या चांदीच्या ताज्या भावांमध्ये रोज काय फरक पडत आहे, ज्यानुसार आपल्याला सोनं कालचं आजचा भाव पूर्णपणे प्लसमध्ये मायनसमध्ये सगळ्या गोष्टी समजतात. यासोबतच आपल्याला सोनं घ्यायचं का नाही हे सुद्धा समजतं. मित्रांनो, सध्या आपल्याला माहीत आहे सोन्याचे भाव चांगलेच तोंडावर पडत आहेत. त्याचं कारण हे कालच्या व्हिडिओत मी स्पष्ट केलं आहे. सोन्या चांदीचे भाव पडण्यामागचं कारण म्हणजे जागतिक अस्थिरता. सध्या सगळीकडे जे आहे युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे आता लोक जे आहेत थोडेसे परेशान आहेत. आपण पाहत आहोत शेअर मार्केट, बाकीचे सेक्टर जे आहेत धडधड कोसळत आहेत. कारण आपल्याला माहीत आहे एखादी देश युद्धात उतरला म्हणजे एक देशच नसतो तर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर होतो. साधं इराणच्या युद्ध आणि इस्रायलच्या युद्धामध्ये इराणकडून येणारा कच्चा तेल पुरवठा सगळ्या जगाला बंद झाल्याने तेलाचे भाव वाढले. अशाच पद्धतीचा परिणाम सोन्यावर सुद्धा पडत आहे. यामुळे लोक गुंतवणुकीसाठी कुठंच तयार नाही येत आणि आपल्याला पाहायला भेटतं की एक लाख दोन हजारवर गेलेलं सोनं किती स्वस्त झालं ते. आता सुरुवात करू अठरा कॅरेट सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता सात हजार चारशे एकवीस रुपये, आजचा भाव आहे सात हजार तीनशे बावन्न, एकोणसत्तर रुपयांनी स्वस्त झालं. त्यानंतर मात्र आठ ग्राम एकोणसाठ हजार तीनशे अडुसष्ट कालचा भाव होता, आजचा भाव आहे अठ्ठावन्न हजार आठशे सोळा, म्हणजेच पाचशे बावन्न रुपयाचा फरक पडला. यानंतर मात्र अठरा कॅरेटच दहा ग्राम सोनं चौऱ्याहत्तर हजार दोनशे दहा रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव त्र्याहत्तर हजार पाचशे साठ म्हणजे सहाशे नव्वद रुपयांनी उतरलं. आता मित्रांनो बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव करूया. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार सत्तर रुपये, आहे आठ हजार नऊशे पंच्याऐंशी, म्हणजेच पंच्याऐंशी रुपयाचा फरक पडला. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं मित्रांनो आठ ग्राम सोनं कालचा दर होता बहात्तर हजार पाचशे साठ आणि आजचा दर आहे एकाहत्तर आठशे ऐंशी, म्हणजे सहाशे ऐंशी रुपयाचा फरक पडला. यानंतर मात्र दहा ग्राम शुद्ध सोनं बावीस कॅरेट कालचा दर होता नव्वद हजार सातशे, आजचा दर आहे एकोणनव्वद हजार आठशे पन्नास, आठशे पन्नास रुपयांनी सोनं उतरलं. आता मित्रांनो चोवीस कॅरेट सोनं आणि काय भाव आहे त्याचा हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. वजनी एक ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता नऊ हजार आठशे पंच्याण्णव, आजचा दर आहे नऊ हजार आठशे दोन, त्र्याण्णव रुपयानं ग्राम मागे उतरलं. वजनी आठ ग्राम कालचा दर होता एकोणऐंशी हजार एकशे साठ, आजचा दर आहे अठ्याहत्तर चारशे सोळा, म्हणजे सातशे चौवेचाळीस रुपयांनी सोनं स्वस्त झालं. तसंच वजनी दहा ग्राम कालचा दर होता अठ्ठ्याण्णव हजार नऊशे पन्नास, आजचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार वीस, म्हणजेच नऊशे तीस रुपयाचा फरक पडला. मित्रांनो हा नऊशे तीस रुपयाचा फरक हे खूप मोठा आहे. आपल्याला जर पाहायचंच असेल अठरा कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये वजनी दहा ग्राम सहाशे नव्वद रुपयाने उतरलं, बावीस कॅरेट सोन्यामध्ये दहा ग्राम आठशे पन्नासने उतरलं आणि चोवीस कॅरेट सोन्यामध्ये दहा ग्राम नऊशे तीस रुपयाची उतरण झाली आहे. म्हणजे हे आजच नाही तर चार दिवस झालं चालू आहे. जसं मी चोवीस कॅरेट सोनं एक लाख दोन हजारवर गेलतं, ते अठ्ठ्याण्णव हजारवर आलं, तर इन्व्हेस्ट करण्यासाठी सध्या दर योग्य असल्याचं समजतं. आता चांदीचे भाव फरक बघूया. चांदी एक ग्राम वजनी कालचा दर होता एकशे आठ रुपये, आजचा दर आहे एकशे सात रुपये पॉईंट नव्वद पैसे, म्हणजे दहा पैशांनी का होईना चांदी उतरली. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी चांदी कालचा दर होता आठशे चौसष्ट, आजचा दर आहे आठशे त्रेसष्ट पॉईंट वीस, म्हणजेच ऐंशी पैशानं चांदी उतरली. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी चांदी कालचा दर होता एक हजार ऐंशी, आजचा दर आहे एक हजार एकोणऐंशी, एक रुपयानी चांदी उतरल्याचं स्पष्ट होतं. यानंतर मात्र शंभर ग्राम वजनी चांदी कालचा दर होता दहा हजार आठशे, आजचा दर आहे दहा हजार सातशे नव्वद, दहा रुपयाचा फरक पडतो. एक किलो चांदी कालचा दर होता एक लाख आठ हजार, आजचा दर आहे एक लाख सात हजार नऊशे, म्हणजे शंभर रुपयाचा फरक पडला. आपण जर पाहिलंच असेल तर चांदीचा दर जे आहे एक लाख बारा हजारपर्यंत गेलेला होता. म्हणजे ज्यावेळेस सोनं वाढत होतं त्याच वेळेस चांदी सोबतच वाढत होती आणि एक लाख बारा हजारवरून चांदी जी आहे दमादमानं घसरत घसरत आता ह्या रेंजमध्ये आलेली आहे. मित्रांनो, काही दिवस आणखीन जर वाढ बघितली तर सोन्या चांदीचे भाव असेच पडतील अशी नक्कीच अपेक्षा आहे. मात्र तुम्ही जर विचार करत असाल की सोन्या चांदीचे भाव खूपच उतरतील, सत्तर ऐंशी हजार चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे होतील दहा ग्रामचे, तर एवढी मात्र अपेक्षा ठेवू नका, कारण सोन्याचे भाव चढताना खूप मोठ्या हिशोबाने चढतात. जसं की आपण पाहिले या दोन तीन वर्षामध्ये सोनं तीस चाळीस हजारहून एक लाखावर गेलं, पण उतरताना तुम्ही कधी बघितलं का सोनं एक लाखाहून कधी तीस चाळीस हजारवर आलं? असं होत नाही. थोड्या बहुत फरकानं सोनं उतरतंय, मात्र चढताना खूप चढतं. त्यामुळे जास्त अपेक्षा ठेवू नका, संधी भेटेल तिथे घेऊ शकता. असेच सोन्या चांदीचे रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा.